शंभूराजांना जवळ घेतलं. शंभूबाळ. जी आबासाहेब. पेटारा दिसतोय तुम्हास? जी आबासाहेब. या पेटाऱ्यात बसून तुम्हाला जायचंय हो. त्यावेळी शंभूराजे बोलून जातात, आबासाहेब, जायचं तर साऱ्यांनी जायचं, राहायचं तर साऱ्यांनी राहायचं. शंभूबाळ, तुमच्या जीवास धोका आहे. आबासाहेब, जर आमच्या जीवास धोका आहे तर तुमच्या जीवास धोका नाही का आबासाहेब? जे तुमचं होईल ते आमचं होईल. शंभूबाळ, तुमची स्वराज्याला गरज आहे. आबासाहेब, माझ्यापेक्षा तुमची स्वराज्याला गरज आहे. शिवाजीराजे अवाक झाले. उमर 8.5 सालाची, बोलतायत केवढं पोक्तपणाचं, कुठून शिकलात? आबासाहेब, मी हात जोडतो, नका पाठवा आम्हाला. कातर शब्द झाले. शंभूबाळ, आमची आज्ञा आहे, पेटाऱ्यात बसावं आपण. मान खाली घातली, गळगळ डोळ्यातून अश्रूच्या धारा. बापांनी जवळ घेतलं, कडकडून मिठी मारली. शंभूबाळ, सही सलामत राजगडा का? जी आबासाहेब. आणि ज्या वेळेस शिवाजीराजे हाताला धरून पेटाऱ्याकडे घेऊन चालले होते, पेटाऱ्यात बसवणार, तेवढ्यात लेकरू वळलं, आपल्या बापाला घट्ट मिठी मारली आणि 8.5 वर्षाचं लेकरू आपल्या बापाला बोलतंय, आबासाहेब, तब्येतीची काळजी घ्या. शंभूबाळ, काळजी करू नका, आई तुळजाभवानी आमच्या पाठीशी आहे. आम्हास आमच्या जीविताचं भय वाटत नाही, आमच्या मरणाचं आम्हास भय वाटत नाही. शंभूराजे, चिंता वाटते ती तुमची. रुबाबात आपल्या बापाचे डोळे पुसले. युवराज शंभूराजे आपल्या बापाला बोलतात, अर्थात छत्रपती शिवाजीराजांना बोलतात, आबासाहेब, आम्हास खात्री आहे काय, आमच्या केसासही धक्का लागणार नाही. शंभूबाळ, ही खात्री कशावरून? तुम्हीच म्हणताना तुळजा भवानी माता सदैव आपल्या पाठीशी आहे. जी. मग आमचं कोण आमचा बाल वाका बाका करू शकतं? आम्ही सुखरूप राजगडी पोचू. किती हुशार झाला शंभूबाळ, तुम्ही कुठून शिकलात? आमच्या आजी साहेबांच्या कुठे शिकलो आम्ही. आणि मग पेटाऱ्यात बसवलं. ऐका, पेटाऱ्यात शंभूराजाला बसवलं, वरती आच्छादन टाकलं, थोडी मिठाई टाकली, पेटारा बंद झाला. मावळ्यांनी, भोयाच्या रूपात असणारे मावळे, पेटारा उचलला, पेटारा निघाला. ऐका, लेकरू निघून चाललं पेटाऱ्यात, बाप वाड्यातील खांबाला डोकं.